संवैधानिक, कायदेशीर आणि पक्ष राज्यघटना या बाबींच्या आधारावरच राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणी निर्णय दिला आहे असं विधानसभेचे अध्यक्ष राहूल नार्वेकर यांनी विधानभवनात प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. आपण दिलेला निकाल हा सुस्पष्ट आहे असं देखील नार्वेकर म्हणाले.
माझ्यासमोर जे अपात्रतेच्या याचिका पेंडिंग होत्या त्या आम्ही क्लोज फॉर ऑर्डर्स केल्या आणि त्या संदर्भातली ऑर्डर आज आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. सुप्रीम कोर्टाने दिलेल्या कालमर्यादेत ही ऑर्डर आम्ही प्रनाऊन्स केलेली आहे. ही ऑर्डर देत असताना संविधानात दिलेल्या तरतुदी, सुप्रीम कोर्टाने दिलेल्या गाईडलाईन्स आणि डिस्क्वालिफिकेशन म्हणजेच अपात्रतेच्या संदर्भात जे नियम आहेत त्या सगळ्यांच्या आधारावरती हा निर्णय दिला गेला आहे. हा निर्णय अत्यंत सुस्पष्ट असा निर्णय आहे. मी जे कारणं दिली आहेत या निर्णयात ती लीगली टेनेबल आहेत. त्या संदर्भात सुस्पष्ट माहिती माझ्या निर्णयात दिलेली आहे.